हे आमचे धड नाहीत ना हो. हे मराठी, हे मुसलमान, हे दलित, हे धडाचे नाहीत आमचे. हे जर नीट धड राहील ना तर मुसलमानाचं कोणाचंच वाकडं करू शकत नाही देव. फक्त दंगली करायच्या त्याला आणि मतं भागून घ्यायचे. नुसतं झुंजी देते एकामेकाला आम्हाला, आमच्यात आमच्यात कोटाकोटी लावते. घेणं नाही देणं, जे आयुष्याला लागतं ते दे ना. हिंदू धर्म टिकायचा ना तुला. आम्ही कोण आहेत? हिंदू आहेत ना. करणं आमच्या लेकरा बाळाला बी मोठं. मराठी हिंदू नाहीत का? का नुसतं मारामारी लागतात हिंदू मराठी? हे लेकरा बाळा ओरडतात ना रोज आरक्षण दे म्हणून. तुला हिंदू धर्म टिकून धरायचा ना? अरे हिंदू धर्म तर आम्ही टिकितो फक्त. सगळ्यात आधी काठ्या घेऊन आम्हीच असतो. मराठ्याशिवाय कोणी परंपरा नाही टिकून धरीत. आज आमचेच मूर्ती पाडायला निघाला मराठ्यांच्या पोराची. हिंदू आहेत ना आम्ही, आणि जातवान अस्सल हिंदू आहेत परत. आम्हाला गर्व आहे, स्वाभिमान आहे आमच्या धर्माचा. पण जर आमची जातच संपायला लागली, धर्म कसा टिकवायचा आम्ही? आम्ही आरक्षण दे म्हणतो ना. तुला लई हिंदूचा पगडा आहे ना, तुला वाटतं हिंदू मोठे व्हावे. मराठ्याचे गरीब हिंदू आहेत, दे ना त्या हिंदूला, ते मोठे होतील ना, लढायला सक्षम होतील. पण मोगम सांगायचं मुसलमानाचं असं, हिंदूचं तसं. मुसलमानांना काही त्रास दिला का आता? नाही. कम मागा लागला उगाच उगाच त्यांच्या त्रास दिल्यावर ठीक आहे ना, बघू ना. ते काही म्हणतच नाहीत आणि जे म्हणते त्याच्या मागं नाही लागायचं. आता आम्हाला आमचाच हिंदू विरोध करतोय. छगन भुजबळ कोण आहे? हिंदू नाही का देव? त्याला बोला ना की तू हिंदू आहेस, कशाला विरोध करतो आरक्षणाला? हिंदूच हिंदू मारायला निघालाय आम्हाला. ही कोणची पद्धत आहे तुमची? त्याला नाही वाटत त्या छगन भुजबळला की हिंदू मोठा व्हावा बाबा, हिंदूतला मोठा वर्ग आहे मराठा. म्हणजे मारामाऱ्या करायचं असलं की हिंदू धोक्यात आला आणि आरक्षण मागितलं, अरे आमच्यात नका येऊ म्हणते तुम्ही का? ही हिंदू आहे का तुमचा?
मित्रांनो, काल मराठा नेत्यावर दोघा जणांनी आपलं भाष्य केलेलं आहे. त्यामध्ये एक आहेत माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि दुसरे आहेत मनोज जरांगे पाटील. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं की एन सी पी गटाच्या मराठ्यांना ओबीसी मतदान करत नाहीत. ओबीसी मतदान हे भारतीय जनता पार्टीकडे वळलेलं आहे, परंतु भारतीय जनता पार्टीला मतदान करूनही ओबीसींच्या पदरी काहीच आलेलं नाही आणि अशा अवस्थेमध्ये एक सापनात आहे तर दुसरा नागनाथ आहे, अशा पद्धतीचं विश्लेषण माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेलं आहे. आता मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या विधानाची आपण पुढे शेवटी चर्चा करणार आहोत. त्याच्या अगोदर आपण मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले ते पहा. ते आपण व्हिडिओच्या सुरुवातीला ऐकलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस मराठा नेत्यांना टार्गेट करत आहेत किंवा मराठा नेतृत्व संपवत आहेत हे मी अनेकदा सांगितलेलं आहे. याच्या अगोदर अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे.
एकतर येथील जो श्रीमंत मराठे आहेत, श्रीमंत राजकारणी मराठे आहेत, यांना सर्वसामान्य मराठ्यांशी काही सुद्धा देणं घेणं नाही. हे अनेकदा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यांनी रयतेचा मराठा, निजामी मराठा असा भेद करून त्यांनी ते सांगितलेलं आहे. आता मित्रांनो, येथे मूळ मुद्दा लक्षात घ्या की देवेंद्र फडणवीस यांना मराठा नेतृत्व का संपवायचं आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांना येथे मनूचं राज्य आणायचं आहे, विषमतावादी राज्य आणायचं आहे. देवेंद्र फडणवीस यांना लोकशाही मान्य नाही, संविधान मान्य नाही. खास करून छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार देवेंद्र फडणवीस यांना मान्य नाही. देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार असताना गृहमंत्री कोण होते, त्यांच्याबाबत काय केलं हे संपूर्ण जग जाहीर आहे. कशा पद्धतीने त्यांनी बाब्या पुरंदरेला पुरस्कार दिला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला हे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. कशा पद्धतीने त्यांनी कोरटकरला बेल मिळवून दिली, पोलीस संरक्षण दिलं आणि कशा पद्धतीने कोरटकरचा विषय हाताळला हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. खरं तर कोरटकरने देशद्रोह केलेला असताना त्याला त्याचं एन्काउंटर व्हायला हवं होतं किंवा त्याला किमान फाशीची सजा व्हायला हवी होती. एवढा अक्षम्य गुन्हा त्याने महाराष्ट्राच्या या मातीमध्ये केलेला आहे. आता मित्रांनो, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांना मुख्यमंत्री पदासाठी अडचण ठरणारे मुंडे आणि एकनाथ खडसे त्यांनी हे नेतृत्व कायमस्वरूपी सध्या तरी संपवलेलं आहे. किमान ते मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून पूर्णपणे वॉशआउट झालेले आहेत. आणि अशामध्ये देवेंद्र फडणवीस यांना एक हाती सत्ता स्थापन करण्यासाठी किंवा आपल्या हातामध्ये घेण्यासाठी आडवं येणारं नेतृत्व कोण असेल तर ते मराठा नेतृत्व आहे. आणि लक्षात ठेवा, एकतर या श्रीमंत मराठा नेत्यांनी गरीब मराठ्यांची नाळ स्वतःहून तोडलेली आहे, त्यामुळे गरीब मराठ्यांना या श्रीमंत मराठ्यांची सत्ता गेली तरी सुद्धा त्याचं काही सुद्धा वाटत नाही. आता लक्षात ठेवा, तरी सुद्धा हे श्रीमंत मराठे सगळे एकत्र येणार नाहीत, एकत्रित येऊन सत्ता स्थापन करणार नाहीत, मनुवाद संपवणार नाहीत, कारण हे स्वतःच मनुवादाचे हस्तक आहेत. यांनी मनुवाद संपवण्यासाठी मागच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये या श्रीमंत मराठ्यांनी काय केलं हा माझा या निमित्ताने प्रश्न आहे. तर अपवाद वगळता काही सुद्धा या लोकांनी केलेलं नाही. परंतु श्रीमंत मराठ्यांनी काही केलं असं म्हणता येणार नाही. त्यांनी सहकार उभा केलं, अनेकांना रोजगार दिला, अनेक पतसंस्था काढल्या, अनेक कामं केली. नाही केलं असं नाही म्हणता येणार नाही. अनेक संस्था निर्माण केल्या, त्या संस्था यशस्वीपणे चालवून दाखवल्या, कार ऊस कारखाने यशस्वीपणे चालवून दाखवले, अनेकांना रोजगार देण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. परंतु असं करताना एखादा त्याचा विशेष प्रिव्हिलेज, विशेष फायदा मराठ्यांना त्यांनी दिलेला नाही. असं करताना त्यांनी मराठा, ओबीसी, दलित, मुस्लिम सर्वांना समान पद्धतीने वागवलेलं आहे. आणि नेमकं अशा पद्धतीने म्हणजे लोकशाही शासन व्यवस्था बळकट करण्याचं एक पद्धतीने काम या श्रीमंत मराठ्यांनी केलेलं आहे. म्हणजे काही प्लस पॉईंट आहेत तर काही मायनस पॉईंट आहेत. परंतु देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीचं असं कोणतंही योगदान नाही की जेणेकरून लोकांना रोजगार भेटतील, हाताला काम भेटेल, पोटाला लोक लागतील, असं कोणतंही योगदान या लोकांचं नाही. आणि अशामध्ये लक्षात ठेवा, आणि अशामध्ये ज्या राज्यामध्ये मराठा समाज पस्तीस टक्के आहे अशा राज्यामध्ये जर मराठ्यांची सत्ता नसेल, लक्षात ठेवा, श्रीमंत मराठ्यांची सत्ता पेक्षा गरीब मराठ्यांची सत्ता निर्माण होणं हे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं ध्येय आहे आणि याचा विचार गरीब मराठ्यांनी करणं गरजेचं आहे. या वातावरणामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने त्यांनी मागच्या वेळेस प्रयत्न केला होता, परंतु तो प्रयत्न यशस्वी झाला नाही. कारण लोक निवडणुकीच्या टायमाला लोक कशा पद्धतीने वागतात हे आपल्या तुम्हाला सांगायची, वेगळं सांगायची गरज नाही. एका मराठ्याच्या एका घरामध्ये एका घरामध्ये सुद्धा एक विचार नाही, एका घरामध्ये बाप एका पक्षाचा आहे, लेक एका पक्षाचा आहे, अशी अवस्था मराठा समाजाची आहे. त्यामुळे पस्तीस टक्के मराठा समाज असला, जर मराठ्यांनी जर ठरवलं तर संपूर्ण एक हाती सत्ता राज्यामध्ये येऊ शकते, परंतु तेवढी एकी मराठा समाजामध्ये नाही. आणि राजकीय दृष्ट्या हा समाज जरांगे पाटील यांच्या मागं सुद्धा उभा राहिलेला नाही किंवा राहू शकणार नाही, कारण राजकारण यांच्या डोक्यामध्ये एवढं मुरलेलं आहे, एवढं मुरलेलं आहे ते कदापिही निघायला तयार नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचं जे काही वाटोळं होणार आहे त्याला मराठा समाज सुद्धा अनेक कारणापैकी एक कारण मराठा समाज सुद्धा असणार आहे. आता माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी नेमकं काय म्हटलेलं आहे लक्षात ठेवा. ओबीसी मतदान, आता ओबीसी मध्ये काही लोक अशा पद्धतीने लक्ष्मण हाकेसारखे ज्यांचं नाव घेण्याची सुद्धा त्यांची योग्यता नाही, परंतु असे काही लोक मुद्दाम म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सोडलेले आहेत की जे मरा पडळकर यांच्यासारखे लोक ते केवळ त्यांच्या डोक्यामध्ये केवळ मराठा द्वेष भरलेला आहे आणि त्यांचं काम एवढंच आहे की ओबीसी मध्ये ओबीसी मधील ज्या जाती आहेत त्यांच्या मनामध्ये मराठ्यांबद्दल किंवा मराठा नेतृत्वाबद्दल द्वेष निर्माण करणं एवढंच त्यांचं काम आहे, तेवढीच त्यांना दिलेली ड्युटी आहे. म्हणजे एकीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतात की हम सब हिंदू है, हिंदुत्व का नारा, हिंदू वगैरे काय बटेंगे कटेंगे म्हणतात, परंतु एकीकडे तेच मनोज जरांगे पाटलांनी म्हटलं त्या पद्धतीने ओबीसींना ओबीसी हिंदू मराठा हिंदू दोघंही दोघंही मंदिर देव धर्म याचं रक्षण करतात आणि असं असताना या दोघांमध्ये भांडणं लावण्याचं काम नेमकं कोण करत आहे हे मात्र या दोघांनाही कळायला मार्ग नाही. अशा पद्धतीने आता लक्षात ठेवा, अशा पद्धतीने या राज्यामध्ये जवळपास तीस ते पस्तीस टक्के असणारा ओबीसी समाज सुद्धा आहे. म्हणजे जितका मराठा समाज आहे तितकाच ओबीसी समाज आहे, इक्वल आहे. आणि जर वंचित बहुजन आघाडीसोबत जर हा ओबीसी समाज जर गेला, ठीक आहे, मराठा समाज जात नाही, जर ओबीसी समाज जर गेला भारतीय जनता पार्टीकडे जाऊन काही मिळणार आहे का? काही सुद्धा मिळणार नाही. लक्षात ठेवा, तिथं सुद्धा तुम्हाला तेच करावं लागणार आहे. परंतु जर वंचित बहुजन आघाडीसोबत जर हा समाज जर गेला परंतु तसंही होणार नाही, लक्षात ठेवा. म्हणजे एकंदर परिस्थिती आहे असंच हे रडगाणं सुरू राहणार आहे आणि येथे देवेंद्र फडणवीस यांची सत्ता कायम राहणार आहे, हे लक्षात घ्या. आपण फक्त चर्चा करू, चर्चेचे गुऱ्हाळ करू, परंतु यातून काही सुद्धा निष्पन्न होणार नाही आणि यामध्ये महाराष्ट्राची, राज्याची प्रचंड हानी होणार आहे आणि सर्वात मोठी हानी ही मराठा समाजाची होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजांचा इतिहास हा इतिहास मराठ्यांना तुम्हाला हा काळ कदापिही माफ करणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही परत पेशवाई या राज्यामध्ये आणली आहे आणि त्याचं खापर मात्र मराठ्यावर फुटल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.